नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने खरंच लाखो लोकांना इन्स्पायर केलं आहे. नेपोलियन हिल यांचा 1937 मधलं Think and Grow Rich, म्हणजे विचारा आणि श्रीमंत व्हा.
हो, आणि हे काही साधंसुधं पुस्तक नाहीये. हिल यांनी 20 वर्ष अभ्यास केलाय.
हो ना, Andrew Carnegie, Henry Ford, Edison अशा जवळपास 500 यशस्वी लोकांचा अभ्यास. आणि गंमत म्हणजे खुद कार्नेगींनीच त्यांना हे करायला सांगितलं होतं म्हणे.
अगदी, त्या काळातल्या मोठ्या नावांचा अभ्यास आहे हा.
मग असं काय खास आहे या पुस्तकात? म्हणजे आजही इतकं का वाचलं जातं? कोणती तत्व आहे त्यात? हिल म्हणतात की कोणतंही ध्येय गाठता येतं, विशेषतः आर्थिक.
हो, आर्थिक आणि इतरही, पण मूळ फोकस आर्थिक समृद्धीवर दिसतो.
आणि त्यात एका रहस्याबद्दल बोललं जातं सारखं, जे असं स्पष्टपणे सांगितलेलं नाहीये म्हणतात. काय असेल ते? याच गोष्टींवर आज आपण जरा खोलात जाऊन बोलूया.
नक्कीच.
आपल्या या चर्चेचा आधार असेल 1937ची आवृत्ती, जी आत्ता पब्लिक डोमेनमध्ये आहे, त्यातले काही महत्वाचे भाग. चला तर मग सुरुवात कुठून होते? मला वाटते त्या विचारांपासूनच ना, की विचार म्हणजे वस्तू.
बरोबर, तोच मूळ गाभा आहे. Thoughts are things. पण म्हणजे कसे विचार? तर हिल म्हणतात की फक्त डोक्यात येऊन गेलेले नाहीत. विचारांना जेव्हा एक निश्चित उद्देश असतो, चिकाटी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती गोष्ट मिळवण्याची तीव्र इच्छा असते.
बर्निंग डिझायर म्हणतात ते त्याला.
अगदी. ती साधी इच्छा नाही, वेड लागल्यासारखं, ध्येयाने झपाटले पण.
अच्छा, म्हणजे नुसतं मला श्रीमंत व्हायचंय असं म्हणून उपयोग नाही. ही तीव्र इच्छा कशी असते नक्की? काही उदाहरण आहे का पुस्तकात?
हो, चांगलं उदाहरण आहे एडविन सी बार्न्सचं. त्याला एडिसनचा पार्टनर बनायचा होता, फक्त नोकर नाही.
पार्टनर एडिसनचा?
हो, आणि त्याच्याकडे ना पैसे होते ना ओळख, काहीच नव्हतं. तरी तो कुठून तरी मालगाडीने प्रवास करत एडिसनच्या ऑफिसमध्ये पोचला.
अरे बाप रे!
आणि एडिसननी नंतर सांगितलं म्हणे की त्याच्या चेहऱ्यावरचा तो निश्चय बघूनच मला कळलं होतं की हा माणूस जे ठरवलंय ते करणारच. बार्न्सने सुरुवात ध्येयापासून केली, साधनांपासून नाही, हे महत्वाचं.
म्हणजे परिस्थिती नसताना सुद्धा ती जी निष्ठा होती ध्येयावर, ती कामाला आली. पण मग ही इच्छा टिटवायची कशी? म्हणजे एवढी तीव्र, फक्त निश्चय पुरतो?
नाही, हिल म्हणतात की इच्छा इतकी तीव्र हवी की तुम्ही सगळं पणाला लावायला तयार व्हाल. त्यांनी एका योद्ध्याचं उदाहरण दिलंय.
हो, ते जहाज जाळण्याचं ना? शत्रूच्या भूमीवर उतरल्यावर.
अगदी तेच. आता जिंकण्याशिवाय किंवा मरण्याशिवाय पर्यायच नाही ठेवला. याला म्हणतात बर्निंग डिझायर. आणि ही इच्छा प्रत्यक्षात आणायला त्यांनी 6 कोचित पावलं सांगितली आहेत.
6 पावलं कोणती आहेत ती? आणि ती आजही लागू पडतात का आपल्याला?
नक्कीच पडतात, खूप प्रॅक्टिकल आहेत. पहिलं, तुम्हाला नक्की किती पैसे हवेत आकडा ठरवा. खूप नाही, आकडा.
अच्छा, स्पेसिफिक.
हो. दुसरं, त्या बदल्यात तुम्ही काय देणार? कष्ट, सेवा, कल्पना, काहीतरी द्यावं लागेल, फुकट काही नाही.
बरोबर.
तिसरं?
तिसरं, एक अंतिम तारीख ठरवा, डेडलाईन. चौथं, एक निश्चित योजना बनवा आणि लगेच कामाला लागा, तयार असो वा नसो.
आणि पाचवं?
पाचवं, हे सगळं लिहून काढा, स्पष्टपणे रक्कम, काय देणार, तारीख, योजना, सगळं.
आणि सहावं, हे जरा वेगळं वाटतंय, मानसिक तयारीचं.
बरोबर. सहावं पाऊल आहे की तुम्ही जे लिहिलंय ना, ते दिवसातून दोनदा मोठ्याने वाचा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी.
फक्त वाचायचं?
नाही, वाचताना कल्पना करा, अनुभवा आणि विश्वास ठेवा की ते पैसे तुमच्याकडे आहेतच आता. इथे श्रद्धा म्हणजे फेथ आणि स्वयंसूचना म्हणजे ऑटो सजेशन यांचा रोल येतो.
अच्छा, म्हणजे आपण स्वतःला जे वारंवार सांगतो त्यावर आपला विश्वास बसू लागतो, असं काहीसं. हे नुसतं पॉझिटिव्ह थिंकिंग आहे की अजून काही?
हिल याला एक मानसिक अवस्था म्हणतात. श्रद्धा ही एक मानसिक अवस्था आहे जी जाणीवपूर्वक निर्माण करता येते. कशाने? तर स्वयंसूचनेने. आपलं जे अंतर्मन आहे, सबकॉन्शियस माइंड, ते भावनांनी भरलेल्या विचारांना प्रतिसाद देतो, कोरड्या शब्दांना नाही.
म्हणजे फीलिंग हवी त्यात.
अगदी. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाच्या वाक्यात विश्वास आणि भावना टाकता, तेव्हा ते विचार अंतर्मनापर्यंत पोचतात. आणि गंमत म्हणजे अंतर्मन चांगलं वाईट ओळखत नाही. तुम्ही जे त्याला सतत पुरवाल, तेच ते खरं करण्याचा प्रयत्न करेल.
बापरे, म्हणजे नकारात्मक विचार किती धोकादायक ठरू शकतात.
हो, म्हणूनच सकारात्मक विचारांना जाणीवपूर्वक रुजवावं लागतं. हिल यांनी एका बँक अधिकाऱ्याचं उदाहरण दिले, जोसेफ ग्रांट, ज्याने नकारात्मक स्वयंसूचनेमुळे आत्महत्या केली. इतकं गंभीर असू शकतं हे.
म्हणजे आपल्या विचारांवर आणि भावनांवर कंट्रोल ठेवणं खूप महत्वाचं आहे यशासाठी. मग यासाठी काही विशिष्ट पद्धत सांगितली आहे का त्यांनी?
हो, त्यांनी एक आत्मविश्वास सूत्र दिलंय, सेल्फ कॉन्फिडन्स फॉर्म्युला. त्यात 5 मुद्दे आहेत. आपण आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवतो, त्यासाठी सतत कृती करण्याचं वचन देतो आणि विचारांवर सकारात्मक नियंत्रण ठेवण्याचा निश्चय करतो, असं काहीसं.
आणि हे सगळं श्रद्धेवर आधारित आहे?
हो, श्रद्धेला ते अमृत म्हणतात, जी विचारांना शक्ती देते आणि आपल्याला एका मोठ्या वैश्विक शक्तीशी, ज्याला ते इन्फायनाईट इंटेलिजन्स म्हणतात, त्याच्याशी जोडते.
ठीक आहे, म्हणजे तीव्र इच्छा, श्रद्धा, योजना, हे झालं. पण मग ज्ञानाचं काय? हिल विशिष्ट ज्ञानावर म्हणजे स्पेशलाइज्ड नॉलेजवर भर देतात. नेहमीचं ज्ञान आणि हे विशिष्ट ज्ञान यात काय फरक आहे?
फरक महत्वाचा आहे. हिल म्हणतात, नुसती माहिती गोळा करणं म्हणजे ज्ञान नाही.
अच्छा.
खरं ज्ञान म्हणजे ती माहिती संघटित करणं, एका निश्चित ध्येयासाठी वापरणं, एका कृती योजनेतून, म्हणजे माहितीला वापरात आणणं.
त्यांचं निरीक्षण होतं की शिक्षण संस्था ज्ञान कसं मिळवायचं हे शिकवतात, पण ते वापरून ध्येय कसं साधायचं हे कमी सांगतात.
हे खरंय. हेनरी फोर्डचं उदाहरण दिलंय ना त्यांनी याच संदर्भात?
अगदी. कोर्टात त्यांना अज्ञानी ठरवायचा प्रयत्न झाला.
हो.
तेव्हा फोर्ड म्हणाले की मला जे माहिती हवी आहे ती मिळवण्यासाठी माझ्याकडे तज्ज्ञ लोक आहेत, माणसं आहेत. महत्वाचं हे नाहीये की तुमच्या डोक्यात काय आहे. महत्वाचं हे आहे की तुम्हाला गरजेचं ज्ञान मिळवून ते वापरता येतं का.
म्हणजे डिग्री असणं पुरेसं नाहीये, ज्ञान मिळवण्याची आणि ते ऑर्गनाईज करण्याची क्षमता हवी. मग ज्यांचं शिक्षण कमी आहे त्यांनी काय करायचं? कसं मिळवायचं हे ज्ञान?
हे अनेक मार्ग सांगतात. स्वतःचा अनुभव आहे, लायब्ररी आहेत, स्पेशल ट्रेनिंग कोर्सेस आहेत आणि तेव्हाच्या काळात जे पत्राद्वारे शिक्षण होतं ना, त्याचं महत्त्व त्यांनी सांगितलंय.
आजच्या काळात आपण त्याला ऑनलाईन कोर्सेस म्हणू शकतो किंवा सतत काहीतरी नवीन शिकत राहणं.
बरोबर. महत्वाचं हे आहे की यशस्वी लोक त्यांच्या ध्येयाशी संबंधित ज्ञान मिळवणं कधीच थांबवत नाहीत. ते आयुष्यभर विद्यार्थी असतात.
आणि हे ज्ञान प्रत्यक्षात आणायला लागते कल्पनाशक्ती. मनाची कार्यशाळा म्हणतात ते याला.
याचे काही प्रकार सांगितले आहेत का?
हो, दोन मुख्य प्रकार. एक आहे संश्लेषक कल्पनाशक्ती, म्हणजे सिंथेटिक इमॅजिनेशन.
म्हणजे?
म्हणजे जुन्या कल्पना, संकल्पना यांना एकत्र करून काहीतरी नवीन बनवणं.
बरेचसे शोध याच प्रकारात येतात.
अच्छा, जुन्या गोष्टींचं कॉम्बिनेशन.
हो. दुसरी आहे सृजनात्मक कल्पनाशक्ती, क्रिएटिव्ह इमॅजिनेशन. इथून एकदम नवीन, मूळ कल्पना येतात. इंट्युशन्स, प्रेरणा इथून मिळतात.
अच्छा.
हिल यांच्या मते ही कल्पनाशक्ती आपल्याला त्या इन्फायनाईट इंटेलिजन्सशी जोडते. मोठे नेते, कलाकार, संशोधक याच शक्तीचा वापर करतात.
म्हणजे ॲडिसनने जे 10,000 प्रयोग केले असतील ते कदाचित पहिल्या प्रकाराने केले असतील, पण दिव्याची मूळ कल्पना दुसऱ्या प्रकारातून आली असेल.
अगदी शक्य आहे. ती स्पार्क जी आहे ती क्रिएटिव्ह इमॅजिनेशनमधून येते असं म्हणायला हरकत नाही.
पण मग ही क्रिएटिव्ह इमॅजिनेशन जागृत कशी करायची? हे काही खास लोकांकडेच असतं का?
नाही. हिल म्हणतात, ही शक्ती सरावाने वाढते, विकसित होते. जेव्हा तुमची इच्छा तीव्र असते, भावना तीव्र असतात, तेव्हा मेंदू उत्तेजित होतो आणि ही शक्ती जास्त काम करते. आसा कँडलरने जेव्हा कोका कोलाचा फॉर्म्युला विकत घेतला, तेव्हा त्याने फक्त कागदाचा तुकडा नाही घेतला, एक कल्पना विकत घेतली.
बरोबर.
डॉक्टर गुंजालस नावाच्या एका व्यक्तीने फक्त एका भाषणात माझ्याकडे $10 लाख असते तर या कल्पनेच्या जोरावर एका मोठ्या कॉलेजसाठी निधी उभा केला. कल्पनांमध्ये खूप ताकद आहे, फक्त त्यांना कृतीत आणायला हवं.
आणि कृतीत आणण्यासाठी लागतं संघटित नियोजन, ऑर्गनाइज्ड प्लॅनिंग.
आणि इथे येतो तो महत्वाचा मुद्दा, मास्टरमाइंड. एकट्याने मोठं यश मिळत नाही असं ते म्हणतात.
अगदी बरोबर. मास्टरमाइंड म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक लोक एका निश्चित ध्येयासाठी हार्मोनियसली एकत्र येऊन आपलं ज्ञान आणि प्रयत्न एकत्र करतात.
याचे फायदे काय?
दोन मुख्य फायदे. एक तर आर्थिक, म्हणजे इतरांच्या मदतीने मोठे प्रोजेक्ट्स शक्य होतात, आणि दुसरा मानसिक, किंवा हिल त्याला सायकिक म्हणतात.
सायकिक म्हणजे?
म्हणजे जेव्हा दोन किंवा अधिक मनं सुसंवादात एकत्र येतात, तेव्हा एक वेगळीच ऊर्जा तयार होते. जणू काही एक तिसरं मन तयार होतं, जे प्रत्येक सदस्याला जास्त विचारशक्ती, जास्त प्रेरणा देतं. जसं बॅटरी एकत्र केल्यावर जास्त पॉवर मिळते, तसं.
अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे. हेनरी फोर्डचा जो ग्रुप होता, ॲडिसन, फायरस्टोन वगैरे, हे त्याचं उदाहरण म्हणता येईल का?
परफेक्ट उदाहरण आहे ते. पण असा ग्रुप बनवताना काळजी घ्यायला हवी.
काय काळजी?
हिल काही टिप्स देतात. तुमचा गट काळजीपूर्वक निवडा. सदस्यांमध्ये पूर्ण सुसंवाद हवा. तुम्ही गटाला काय देऊ शकता याचा विचार करा. नियमित भेटा, योजनांवर काम करा. लीडरशिप स्पष्ट हवी.
आणि सगळ्यात महत्वाचं?
सगळ्यात महत्त्वाचं, एखादी योजना फसली तर खचून जाऊ नका. लगेच दुसरी बनवा. तात्पुरतं अपयश म्हणजे शेवटचं अपयश नाही.
योजना फसल्यावर दुसरी बनवणं हे बोलायला सोपं आहे. इथेच पुढचं तत्व येत असावं, निर्णय क्षमता, डिसिजन. हिल म्हणतात, यशस्वी लोक पटकन निर्णय घेतात आणि बदलत नाहीत सहसा.
बरोबर. आणि अयशस्वी लोक?
निर्णय घ्यायला वेळ लावतात आणि घेतला की सारखा बदलतात.
याचा यशाशी इतका डायरेक्ट संबंध कसा?
कारण अनिर्णय तो संशय निर्माण करतो आणि संशय भीतीला जन्म देतो. हिल यांच्या अभ्यासात हे स्पष्ट दिसलं की ज्यांनी मोठी संपत्ती कमावली त्यांच्यात पटकन आणि ठाम निर्णय घ्यायची सवय होती. हेनरी फोर्ड मॉडेल टी बदलायला जरा हळू होते, पण त्यांचे इतर निर्णय खूप ठाम असायचे.
अमेरिकेच्या स्वातंत्र्याच्या घोषणेचं उदाहरण पण देतात ते.
हो, किती मोठा आणि धोकादायक निर्णय होता तो. 56 लोकांनी सही केली होती. नेते हे निर्णयक्षम असतात म्हणूनच ते नेते बनतात. जग अशा व्यक्तीसाठी रस्ता मोकळा करतं ज्याला नक्की कुठे जायचंय हे त्याच्या कृतीतून आणि बोलण्यातून दिसतं. म्हणजे निर्णय घेण्याची सवय लावणं हे एक महत्वाचं कौशल्य झालं. पण मग निर्णय घेतला की त्यावर टिकून राहण्यासाठी काय लागतं?
तिथे येतं चिकाटी, पर्सिस्टन्स. ही इच्छाशक्ती आणि सवयी यांचं मिश्रण आहे.
सवय?
हो. बहुसंख्य लोक पहिल्या अडचणीला किंवा अपयशाला घाबरून हार मानतात. चिकाटी म्हणजे ध्येयावर टिकून राहणं. ही पोलादातल्या कार्बनसारखी आहे जी त्याला ताकद देते. हिल म्हणतात, चिकाटी सुद्धा एक मानसिक अवस्था आहे जी विकसित करता येते.
ती कशी करायची विकसित? काय मार्ग आहेत?
हिल चार गोष्टी सांगतात. एक, निश्चित उद्देश आणि तीव्र इच्छा. दोन, निश्चित योजना आणि त्यावर सतत कृती.
3, नकारात्मक विचारांपासून मनाचं रक्षण करणं, अगदी जवळचे लोक जरी नकारात्मक बोलले तरी. आणि 4, मास्टरमाइंड गटाचा पाठिंबा.
हो, ते आर्यू डार्बीचं उदाहरण खूप फेमस आहे, सोन्याच्या खाणीचं.
हो ना, फक्त 3 फुटांवर सोनं होतं आणि तो परत गेला. पण त्यातून शिकून तो विमा विक्रीत यशस्वी झाला, कारण त्याने ठरवलं की लोक नाही म्हणाल्यावर थांबायचं नाही.
नाही म्हणजे नाही असं त्याने मानलंच नाही.
बरोबर.
प्रत्येक अपयश आपल्यासोबत एका समकक्ष फायद्याचं बीज घेऊन येतं, हे वाक्य खूप महत्वाचं वाटतं. फॅनी हर्स्ट या लेखिकेचं उदाहरण पण आहे. खूप संघर्ष केला तिने, पण चिकाटी नाही सोडली. आता आपण अजून खोलवर जातोय. अंतर्मन आणि सहावी इंद्रिय.
हो, अंतर्मन, सबकॉन्शियस माइंड, हे आपल्या सवयी आणि भावनांचं केंद्र आहे. आपण जाणीवपूर्वक जे विचार, विशेषतः भावना आणि श्रद्धेने भरलेले विचार सतत अंतर्मनात रुजवतो, ते विचार प्रत्यक्षात आणायला अंतर्मन काम करतं.
इथे त्या 7 पॉझिटिव्ह आणि 7 निगेटिव्ह भावना महत्वाच्या ठरतात, बरोबर?
अगदी. 7 सकारात्मक भावना आहेत, इच्छा, श्रद्धा, प्रेम, उत्साह वगैरे. आणि 7 नकारात्मक, भीती, मत्सर, द्वेष, क्रोध.
नकारात्मक भावना सहज येतात वाटतं.
हो, त्या आपोआप शिरतात. सकारात्मक भावना मात्र जाणीवपूर्वक स्वयंसूचनेने रुजवाव्या लागतात.
आणि सहावी इंद्रिय, सिक्स्थ सेन्स, हे काय आहे? काही गूढ शक्ती आहे का?
हिल त्याला क्रिएटिव्ह इमॅजिनेशनच म्हणतात खरं तर. ही माणसाच्या मर्यादित मनाला त्या इन्फायनाईट इंटेलिजन्सशी जोडणारा दुवा आहे.
अच्छा.
यातूनच अचानक कल्पना सुचतात, प्रेरणा मिळतात. ही क्षमता ध्यान आणि स्वतःवर काम केल्याने हळूहळू विकसित होते. हिल स्वतःच्या अदृश्य सल्लागारांचं उदाहरण देतात.
हे काय आहे? Invisible counsellors?
हो, ते रात्री झोपण्यापूर्वी Emerson, Paine, Edison, Darwin, Lincoln अशा मोठ्या लोकांसोबत काल्पनिक मीटिंग घ्यायचे.
अरे वा!
आणि त्यांच्याकडून सल्ला मागायचे, शिकायचे. यातून ते स्वतःच्या ज्ञानात आणि विचारांत भर घालत होते. हे दाखवतं की कल्पनाशक्ती आणि स्वयंसूचना किती पॉवरफुल असू शकते.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. पण या सगळ्या प्रवासात अडथळे तर येतातच. भीतीबद्दल काय म्हणतात हिल?
हिल 6 मूळ भीती सांगतात, 6 घोस्ट ऑफ फिअर, ज्या माणसाला मागे खेचतात.
कोणत्या आहेत त्या?
गरिबीची भीती, टीकेची भीती, आजारपणाची भीती, प्रेम गमावण्याची भीती, म्हातारपणाची भीती आणि मृत्यूची भीती. आणि या सगळ्या भीतींचं मूळ ते अनिर्णयात शोधतात.
अनिर्णयात?
हो, कारण निर्णय न घेण्याने संशय आणि भीती वाढते.
या भीतींवर मात कशी करायची? गरिबी आणि टीकेची भीती तर खूप लोकांना असते.
गरिबीची भीती सगळ्यात जास्त नुकसान करते म्हणतात ते, कारण ती माणसाला खच्ची करते. तिची लक्षणं काय, तर अनिर्णय, संशय, चिंता, जास्त सावधगिरी, टाळाटाळ. आणि टीकेची भीती, ती माणसाची पुढाकार घ्यायची क्षमता, कल्पनाशक्ती, आत्मविश्वास मारून टाकते.
लोक काय म्हणतील या भीतीने अनेक जण काही नवीन करतच नाहीत.
मग उपाय काय?
हिल म्हणतात, यावरचा बेस्ट उपाय म्हणजे ठाम निर्णय घेणे.
म्हणजे काय निर्णय घ्यायचे?
निर्णय घ्या की तुम्ही गरिबी स्वीकारणार नाही. किती संपत्ती हवी ते ठरवा आणि योजना बनवा. निर्णय घ्या की लोक काय म्हणतील याची पर्वा करणार नाही. टीका होणारच, पण त्याकडे लक्ष द्यायचं नाही.
आणि इतर भीती? आजारपण, प्रेम गमावणं?
आजारपणाची भीती टाळायला निरोगी सवयी लावा. नकारात्मक विचार टाळा. प्रेम गमावण्याची भीती, म्हातारपणाची भीती, मृत्यूची भीती यावर मानसिक नियंत्रण आणि स्वीकृतीने मात करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चिंता करण्याची सवय सोडा.
चिंता करण्याची सवय सोडायची.
हो, निर्णय घ्या की आयुष्यात कोणतीच गोष्ट इतकी महत्त्वाची नाही की तिच्यासाठी चिंता करत बसावं. याने मनःशांती मिळेल.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की नेपोलियन हिल यांच्या Think and Grow Rich चा गाभा हा मानसिक तयारी आणि कृती यांचा मिलाप आहे. म्हणजे तीव्र इच्छा, श्रद्धा, स्पष्ट योजना, ज्ञान मिळवणं, कल्पनाशक्ती, निर्णय क्षमता, चिकाटी, मास्टरमाइंड ग्रुपची मदत आणि भीतीवर मात करणं, हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत.
अगदी. ही सगळी यशाची सूत्रे आहेत. आणि ते रहस्य ज्याबद्दल ते सारखं बोलतात, ते म्हणतात की जे शोधायला तयार आहेत त्यांना ते प्रत्येक प्रकरणात सापडेल.
हो, त्याचं काय?
आणि गंमत म्हणजे त्याचा एक महत्वाचा भाग आपल्या प्रत्येकात आधीपासूनच आहे.
आपल्या आत. मग तो कोणता भाग असेल जी या सगळ्या तत्वांना एकत्र आणून कामाला लावणारी किल्ली असेल? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे. याच विचारासोबत आजच्या या सखोल उहापोहात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.